नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात. राम जन्मभूमी अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा होत आहे. यानिमित्त jalgaon शहरात दिनांक 20 ते 24 जानेवारी दरम्यान दादा महाराज जोशी यांच्या वाणीतून श्रीराम कथेचे वाचन करण्यात येणार आहे. दरम्यान या कथेसाठी सभामंडपाची बांधणी सुरू आहे. दुपारी 1 ते सायंकाळी 5 या वेळेत शहरातील GS मैदान ग्राउंड येथे या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. श्रीराम भक्त, शिवमहापुराण समिती व आमदार rajumama भोळे मित्र परिवार यांच्या वतीने या श्रीराम कथेला भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
आज येणाऱ्या 22 तारखेला अयोध्येला श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा होते आणि या निमित्त साधून आम्ही jalgaon शहरातसुद्धा jalgaon शहराला अयोध्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज 20 तारखेपासून तर 24पर्यंत परमपूज्य दादा महाराज जोशींची जे रामकथा होणार आहे. आमचे नेते आदरणीय नामदार गिरीशभाऊ असतील, आमचे शिवपुराण समिती असेल, सर्व कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून याचं आयोजन केलेलं आहे. आमचे शिवपुराण समिती अध्यक्ष नितीन भाऊ व सर्व समितीचे सदस्य याच्यामध्ये शोभायात्रासुद्धा 20 तारखेला 11 साडेअकराला राम मंदिरावरती ग्रंथाची शोभायात्रा निघेल. इथे 12:30 1ला येईल आणि 2 वाजेला कथेची सुरुवात होईल असं याचं नियोजन केलेलं आहे. आणि प्रत्येक चौकामध्ये, शहरातले बऱ्याच चौकामध्ये आम्ही शोभीकरण केलेलं आहे. भगवे झेंडे लावलेले आहेत. काही राम मंदिरं सजवले जाणार आहेत, तिथे स्क्रीन लावली जाणार आहे की जेणेकरून तिथे अयोध्येचा सोहळा सर्व श्रीराम भक्त, सर्व हिंदू बघतील असं याचं jalgaon शहरामध्ये पूर्ण नियोजन केलेलं आहे. आम्ही आपल्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो की आपण सर्व लोकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, आपल्या घरी आपल्या jalgaon शहराला अयोध्या बनावी आणि रामकथेचा सर्वांनी लाभ घ्यावा ही सर्वातून विनंती.
संपूर्ण भारतभरामध्ये एक राम लहर निर्माण झालेली आहे आणि त्या राम लहरमध्ये आपलं jalgaon मागे राहणार नाही या संदर्भात जळगावचे आमदार आदरणीय rajumama भोळे, शिवपुराण सेवा समितीचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी यामध्ये मोठ्या हिरिरीने भाग घेऊन की जळगावच्या ज्या भक्तगणांना अयोध्येला जाणे शक्य होणार नाही, परंतु अयोध्येचा आनंद इथे सुद्धा उपभोगता येईल अशा पद्धतीने रामकथेचं आयोजन केलेलं आहे. 5 दिवस चालणाऱ्या या रामकथेमध्ये मोठ्या संख्येने भाविकांनी या कथेचा लाभ घ्यावा अशी आपण त्यांना विनंती करतोय. इथे प्रसादाचं रोज वाटप होईल. 22 तारखेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण jalgaon नगरी जी आहे ती सजायला सुरुवात झालेली आहे. jalgaon शहरातून आज आपण फेरफटका मारत असाल तर निश्चितपणे एक भगवमय वातावरण झालेलं आहे आणि प्रत्येकांच्या तोंडी आज रामाशिवाय दुसरा शब्द येत नाही आहे. अशा या भक्तिभाव वातावरणामध्ये या रामकथेची जी आहे ती शिदोरी आपण जळगावच्या भाविकांना देणार आहोत.